अल्पसंख्याक समाज घटकांच्या शैक्षणिक, आर्थिक, व्यावसायिक विकासासाठी अल्पसंख्याक विकास विभागाला पाचशे कोटी रुपयाची भरीव आर्थिक तरतूद केली असून त्यामुळे विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, लघुउद्योजकांना कर्ज पुरवठा व प्रशिक्षण देण्यात येईल, असं राज्याचे अल्पसंख्याक मंत्री, सहकार व पवन तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी जाहीर केले.
हज हाऊस येथील सभागृहात मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या मार्फत एक दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमाचं उद्घाटन पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आलं. अल्पसंख्याक आयुक्त मोहीन तहसीलदार, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक श्री मगदूम यांच्यासह लाभार्थी नागरिक उपस्थित होते. अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांचे शिक्षण पैसा अभावी थांबू नये यासाठी कर्ज योजना, परदेशामध्ये शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, उद्योग कर्जपुरवठा, बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी कर्जपुरवठा मौलाना आझाद आर्थिक विकास मंडळाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. याचा लाभ अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थी, नागरिक यांनी घ्यावा, असं आवाहन पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी केले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.